मला जी काल मी बाईट बघितली धनंजयची ज्या आंदोलनाचा त्यांनी इशारा दिला त्या निमित्तानं मी त्याला भेटलं पाहिजे गावकऱ्यांना भेटलं पाहिजे जर अशा प्रकारे भयभीत वातावरण आमच्या गावामध्ये आहे कुटुंबाचं आहे तर मायबाप सरकार न्याय कधी देणार आहे आणि न्याय देण्याच्या संदर्भात सरकार पॉझिटिव्ह आहे का तर मी प्रेस घेणारच आहे प्रेसमध्ये बरेच गोष्टी बोलल पण मला आज मी फक्त धनंजयंना आणि कुटुंबाला भेटायला आलो आहे त्यांना भेटून नंतर जाणार आहे त्यांना विनंती करणार आहे की अशा पद्धतीचं आंदोलन करताना आणि मायबाप पोलिस यंत्रणा काय करते एस आय टीवाले तुमच्या आता काय सी आय डी बरेच काय पोलीस दिसतात कोणाचे आहेत मी त्यांना बोलणार आहे की नेमके आहेत कोणाचे बीड जिल्ह्याचे आहेत एस आय टीचे आहेत का सी आय डीचे आहेत कारण आम्ही तर काही यांना कोणाला कॉन्टॅक्ट करत नाही पण आता आले तर आता नेमकं हे काय काम करले त्यांना ते पण विचारणार आहे लोकप्रतिनिधीनी म्हणून ते पण माझी जिम्मेदारी आहे आणि मी आपण सर्वांच्या समोर विचारणार आहे त्यांना की आपण कोण आहात आणि ते काय करायला आमच्या कुटुंबाला न्याय का मिळत नाही एवढ्या दिवस झालं आज पस्तीस छत्तीस दिवस उलटले तरीसुद्धा आरोपीला तीनशे दोनमध्ये घेतलं जात नाही मोका लावला जातो तर मेन आरोपी सोडून मोका लावला जातो सन्माननीय मुख्यमंत्री महोदय म्हणतात की मी कुणालाही सोडणार नाही मग कुणाला धरायचं तेही कळाणार एक आरोपी आणखी फरार आहे जर आरोपीला त्यांनी सांगितलं होतं की मी योग्य पद्धतीनं योग्य दिशानं तपास करेल पण तपासाचे सूत्र कशा पद्धतीनं चालले ज्या आरोपीचे सपोर्ट करणारे लोक आहे ज्यांनी मदत केली या लोकांना सुद्धा आणखी मोकाट सोडले आरोपीवर ब्रत महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी गुन्हे दाखल करायला लोक जातात तिथं गुन्हे दाखल करून घेतले जात नाहीत ही दुर्दैवी घटना आहे अरे आत्तापर्यंत माझ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस जी लोकं त्या हार्वेस्टर संदर्भात ग्रँड हॉटेलला कोणतं हॉटेल ते विश्वदीप ग्रँड त्या का काय त्या हॉटेलला आले तिथं कालवा झालं त्या लोकांना हो मारून लावलं मी त्याला तुम्हाला सर्व मीडियाला पण बोललो पण मीडियावाल्याने दखल घेतली नाही प्रिंट मीडियावाल्यांनी कुणी नाही पोलीस स्टेशनला त्यांची कंप्लेंट नाही आणि मी थोडं मी माझ्या बाईटमध्येच एक बोललो की अरे ही असं जर असेल तर किती चुकीचं आहे मग ह्याची सुरुवात कधी झालेली आहे तर माजी मुख्यमंत्री महोदयांना आणि जे कोणी सर्व या सत्ताधारी पक्षाचे लोक आहेत त्यांना विनंती आहे की तुम्ही खऱ्या अर्थानं आम्हाला न्याय देणार आहात का तुम्ही आम्हाला जर न्याय देणार नसाल तर मग विनाकारण कशामुळे याचं असं बाजार करताय आम्हाला न्याय देणार नसाल तुम्ही तर पहिली पाडे पंचावन्न मल्लेसारखं होऊन जाईल मला कुठलं राजकारण करायचं नाही जातीपातीवर बोलायचं नाही कशावर बोलायचं नाही माझी मागणी एकच आहे की आमच्या कुटुंबाला न्याय पाहिजे आम्हाला न्याय पाहिजे आम्हाला गावकऱ्यांचं भावना बघितल्या पाहिजेत परिसराच्या भावना बघितल्या पाहिजेत जिल्ह्याच्या भावना बघितल्या पाहिजेत मायाबाब पोलीस यंत्रणेने सुद्धा त्या पद्धतीने काम केलं पाहिजे पोलीस यंत्रणेचे बरेच काही विषय आहेत मी सर्व पकी येणारे जे आता मला प्रेस घ्यायची त्याच्यामध्ये बरेच काही मी खुलासे करणार आहे बऱ्याच काही गोष्टी आणखी उघड करणारे ज्या गोष्टी मला विनाकारण ढोलबाजी करायची नाही पण पुराव्यानेशी पहिल्यांदा प्रेसला कागद घेऊन बसणार आहे असं जीवन संपवून चालणार नाही एक आमचा कार्यकर्ता गेला एक माझा भाऊ गेलाय दुसरा आहे त्याचं त्यांनी जीवन संपवण्याची जी भाषा करू नाही त्यांना मी समजावून सांगायसाठी चालू आहे आणि याच्यानंतर पोलिस यंत्रणेला जॉब विचारणार आहे की तुम्ही आमच्या मरणाचीच वाट बघताय का त्यांना एवढं भयभीत वाटतंय तर आपण राहून काय करायचं ही जर उद्या काही झालं ही जर बाहेर आलं तर आपल्याला मारतील अशा पद्धतीचे धमक्या दिल्या या जॉबामध्ये सुद्धा पोलीस यंत्रणेला या संतोष देशमुखांचे जी भाऊ आहेत धनंजय देशमुख आणि आमच्या ताई साहेब यांनी दोघांनी सुद्धा जवाबात दिलं की याच्यामुळे धोका आहे असं संतोषनी सांगितलं तरी मग त्या माणसाला तीनशे दोन मध्ये घ्यायला एवढा वेळ काय लागतोय कुणाचा पोलिस यंत्रणा फोन सापडत नाही खरंच सापडत नाही का खरंच गुन्हेगार बोलत नाही का पोलिसांना कसं बोलत करायचं हे माहीत नाही पोलिसाला ते कळत नाही पोलिस कुणाला वाचवतायत कुणाच्या प्रेशरना वाचवतायत एसआयटी नेमली एसआयटीचं च काय काम आहे एसआयडीनं काय काम केलं आहे सी आय डी जी आहे हो ते सी आय डीमध्ये सुद्धा कुठं सी आय डीला सरेंडर होतात त्यांच्या ऑफिसला आणि सरेंडर होऊन सी आय डी त्या गुन्हेगारला का पकडत नाहीत त्याची गाडी जप्त केली मी बोलल्यानंतर पुन्हा त्याला आणखी पकडत नाहीत मग या सी आय बरोबर सेंटल सेटलमेंट करूनच हा आरोपी सरेंडर झाला का हे सुद्धा प्रश्न आहे आणि मी ही जॉब प्रत्येक विचारणार आहे आणि जर याच्यावर नाही झालं तर मी काल रात्री बारा वाजून बावीस मिनिटाला काय पंधरा मिनिटाला साधारणतः ट्विट केलंय आणि मी सांगितलंय त्याच्यामध्ये की मी सुद्धा याच्या आंदोलनामध्ये वेगळा पवित्रा पुढच्या वेळेस घेणार आणि त्याच्या जर ही बघणार आहे दोन दिवस काय होतं आकाचा जबाबदार आहे का मला त्याच्यावर काही बोलायचं नाही मला असं खूप मी पष्ट बोलणारा माणस आहे मी कुणाचं असलं मला ती तसलं नाटकी बोलता येत नाही ह्याचं ती ते तसलं काय नाही मी आहे ज्याचं नाव घ्यायचं त्याचं स्पष्ट घेईल जिथं वेळ तिथं नाव घेईल मला कुणाचा राजीनामा पाहिजे नाही मला कुणाचं आकाश बुद्धी नाही मला या मारेकऱ्यांना फाशी पाहिजे याचा मास्टर माइंड याच्यात आला पाहिजे जिल्ह्यात दररोज घटना घडता येत यार एवढं आज एस पी आले एक महिना झाला खूप चांगले एसपी म्हणून आम्ही कौतुक करतोय परत राग चालू आहे त्या राखाखाली एक काल सरपंचा बळी गेला मग असं पद्धत तुम्ही अवैध धंदे कुठे बंद करा गुटखा चालू मटका चालू सगळं चालूच आहे बे किती बेरबारचे लायसन घ्यायचे महाराष्ट्राचा मशिया व्हायचंय हो का यांना एवढे बेरबार बेड जिल्ह्यात ता काढू पण ह्या पद्धतीवर आज जर कुणी बोललं नाही आज जर नाही केलं ठीक आहे काय कुणाचं काय होईल जीवावर बेतल हे मला माहित नाही पण माझं एकच म्हणणं आहे की या सर्व गोष्टी करताना जर आज कुणी लोकप्रतिनिधी म्हणून मला बीड जिल्ह्याचं लोकांनी निवडून दिलंय आणि मी जर नाही बोललो तर मला लोक कदापि मान्य माफ करणार नाहीत त्याच्यामुळे मी याच्यावर बोलणार शेवटपर्यंत बोलणार हे सर्व जणांना फाशी उस्त बोलणार आम्ही तुमच्या सर्व प्रश्नाचं उत्तर मी आता दिलेलं आहे की मोर्चे निघतात हे मोर्चे आम्ही काढतोय सर्व जन जनता जनतेमध्ये उद्रेक आहे तरी जर सरकार माय बापला कळत नाही की असं का होत आहे या पोलिस यंत्रणेला काय वाटतंय म्हणजे आमचे जीव आणखी दुसऱ्या घ्यायची वाट वागतायत का नेमकं कशामुळे मला होतं या यंत्रणेवर मी पहिल्यांदा आज बोलतोय आणि मी प्रेसमध्ये बोलणार आहे सर्व गोष्टी की मला या सर्व यंत्रणेवरच आता संशय पैदा होतोय किंवा संशय निर्माण होतोय या सर्व गोष्टी करताना यंत्रणाच का कारण जे आरोपी खंडणीमधला सरेंडर व्हायच्या अगोदर लाईन लागली काहीतरी एकोणतीस काही चाळीस काही लोक तपासले याच्या यांना काहीतरी यांच्या अकाउंटवर पैसे दिले तर ही लोक कोण आहेत बुजतेस ह्या लोकांना यांनी पैसे पाठवले चाळीस चाळीस पन्नास पर्यंत हे पर यांचं नातं काय हे कोण आहेत समाजाला कळू द्या समाजाला बी कळलं पाहिजे की यांचे काय संबंध आहे आणि यांनी कुणाकुणाला काय काय केलं मीडियाने सुद्धा जागरुकतेने तुम्ही एवढं काम करताय सर्वजण तुमचं कौतुक आहे की तुम्ही गेली छत्तीस सदतीस दिवस झाला की तुम्ही रात्रंदिवस हे काम करताय तुमचं सर्वांना पण सलोट आहे पोलीस सुद्धा जे काही चांगलं काम करते ते अधिकारी चांगलेच आहेत पण एस आय टीतले अधिकारी यांच्याच मित्र आहेत त्यांना बदललं जात नाही मग अशा गोष्टी कशा करणार आणि याच्यात कुठं भाषणबाजी नाही कुठं नाही मला आमच्या मा कुटुंबाला हे करायचे भेट घ्यायची त्यांना सांगायचं आहे असं तुम्ही निर्णय टोकायचं घेऊ नका हे मी त्यांना बोलणार आहे खूप खूप धन्यवाद